सीटूच्या नेतृत्वातील इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन महाराष्ट्र यांच्या वतीने राज्यव्यापी कामगार प्रश्नी कामगार कार्यालयावर आंदोलनाची हाक दिली होती. त्याप्रमाणे राज्यात प्रत्येक जिल्ह्यात सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयावर धरणे, निदर्शने, मोर्चे आदी मार्गाने आंदोलन करून निवेदने सादर करण्यात आली. त्याचाच भाग म्हणून रीतसर परवानगी मागून मुंबई येथील BKC स्थित कामगार आयुक्त कार्यालयावर बांधकाम व नाका कामगारांच्या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. परंतु पोलीस प्रशासनाने कसलीही पूर्वसूचना न देता निरनिराळ्या भागातून बांद्रा स्टेशनवर पोहोचणाऱ्या कामगारांना निरनिराळ्या पोलीस स्टेशन हद्दीत ताब्यात घेऊन त्यांना अटकाव केला. पोलीस प्रशासनाने BKC, Nirmalwadi, Kherwadi आणि अंधेरी पोलीस स्टेशन हद्दीत मोर्चात सहभागी होणाऱ्या कामगारांना ताब्यात घेण्यात आले.
दडपशाही सरकार पोलीस प्रशासनाच्या वतीनं जर करत असेल तर आज मी CITUच्या वतीनं इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी घोषित करतो, येत्या 16 फेब्रुवारीला महाराष्ट्रभरातील कामगार हे BKC वर चाल करून जाईल. किती लोकांना तुम्हाला अटक करायचं ते करा. आज मी तो मोर्चा या ठिकाणी महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी म्हणून घोषित करतो.
त्या मुलांना भरपूर प्रमाणात पैसे मिळायला पाहिजेत, हा सगळा हेतू यामागे आहे. तर आज आपण हे आंदोलन करत असताना ऊन वाढलेलं आहे.